आयुष्य समजलं पाहिजे. आपण सगळे जन्माला येतो, जन्म घेतो, ज्या ज्या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये येतील किंवा आपल्या जीवनामध्ये येतील त्या जगत असतो, पण त्या का जगतो आणि कशासाठी जगतो हे कळणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आयुष्य समजलं पाहिजे. म्हणजे जे काही आपण करतो त्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजायला हव्या की आपण या का करतो. काही काही लोकं फक्त जन्माला येतात आणि आयुष्य फक्त जगत राहतात. हां, हे माझ्यासमोर आलं आहे, जगायचं. अरे पण ते का जगतो आहे, कशासाठी जगतो आहे आणि आपल्याला कुठे जायचं आहे हे आपल्यासमोर क्लिअर असायला हवं. जर तुमच्या जीवनातल्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला क्लिअर असतील तर तुमचं जीवन अधिक स्पष्ट, सुस्पष्ट आणि अधिक चांगलं होत राहतं आणि तुमच्या जीवनासमोरचे सगळे जे मोटिव्ज आहेत ते क्लिअर होतात. म्हणून आयुष्य समजायला हवं. आपण जगामध्ये अनेक लोकं पाहतो किंवा आपल्या आजूबाजूला अनेक लोकं पाहतो की जन्म घेतात, आपलं जे काही सगळं रेग्युलर त्यांचे वर्क आहेत ते करत राहतात आणि संपतं आयुष्य, एक दिवस संपून जातं. पण का जगलो आणि कशासाठी जगलो हे शेवटपर्यंत त्याचं उत्तर मिळत नाही. म्हणून प्रत्येकाला आपल्याला आयुष्य का जगायचं हे क्लिअर असायला हवं किंवा आपल्याला आयुष्य का जगायचं आहे आणि कसं जगायचं हे क्लिअर असायला हवं. म्हणून आयुष्य समजलं पाहिजे. जर खूप गोष्टींचा बारकाईने विचार केला तर सगळ्या गोष्टींचा एक आराखडा आपल्याकडे तयार असायला पाहिजे की मी जन्माला आलो आहे, माझं जीवन हळूहळू वाढतं आहे किंवा माझ्या आयुष्याची ग्रोथ होते, आपलं आयुष्य वाढतं आहे, एका एका टप्प्याने आपण पुढे जातो आहे, अनेक गोष्टी सोबत आपण कळत न कळत करतो आहे, पण त्याची जाणीवच आपल्याला कधी नसते. आणि एक दिवस असा येतो की आपलं आयुष्य संपून जातं तरी आपल्याला समजत नाही की आपण काय जगलो, कसं जगलो आणि कशा पद्धतीने जगायला हवं. अनेक आपल्या भारतामध्ये थोर संत, सत्पुरुष, महान लोक, महान तत्ववेत्ते, फिलॉसॉफर्स, अनेक आर्टिस्ट होऊन गेले, पण प्रत्येकजण त्याच्या त्याच्या पद्धतीने आयुष्य जगत गेला. प्रत्येकाची एक आयुष्याची व्याख्या समोर तयार असते की हे मला असं जगायचं आहे, पण ते कसं असावं हे मात्र कोणाला क्लिअर नसतं. जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीने जीवन जगतच असतो, ज्याला वाटेल तसं. लोकं काय म्हणतात, लोकं आपल्याला काय नावं ठेवतात, लोकं आपल्याला बोलतात, याच्यामध्ये माझं नुकसान आहे का, समोरच्याचं नुकसान आहे का, या कुठल्याच गोष्टींचा आपण विचार न करता आपल्याला जसं हवं तसं आपण आयुष्य जगत असतो. पण हे आयुष्य जगता जगता आपल्यामुळे इतर कोणाला त्रास होत नाही आहे ना, किंवा इतर कोणाचं नुकसान होत नाही ना, या गोष्टींचा आपण कधीच विचार करत नाही. किंवा आपण आयुष्य जगता जगता आपला कोणाला तरी उपयोग व्हायला हवा या दृष्टीने आपण कधीच जगत नाही. म्हणूनच आयुष्य आपल्याला शेवटपर्यंत समजत नाही.
ज्यावेळी आपल्याला हे समजतं की मी माझं आयुष्य जगता जगता मला चार लोकांना मदत करायची किंवा माझं जीवन अनेक लोकांच्या कामी यायला हवं, माझ्यामुळे अनेक लोकांचं जीवन सुखी व्हायला हवं, माझ्यामुळे अनेक लोकांचं जीवन मार्गी लागायला हवं, हा हेतू ठेवून किंवा माझ्यामुळे अनेक लोकांचं कळत न कळत कल्याण व्हायला हवं किंवा त्यांच्या जीवनासाठी माझं जीवन सहाय्यकारी व्हावं, यासाठी आपण कधीच प्रयत्न करत नाही. म्हणजेच याचा अर्थ असा की आपल्याला आयुष्य समजलंच नाही. जर थोडक्यात जर सांगायचं झालं ना तर आयुष्य कसं जगावं, तर छोटी छोटी उदाहरणं पहा. छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण पहा. 16व्या वर्षी नवीन स्वराज्य किंवा स्वतंत्र स्वराज्य हे स्वराज्य व्हावं ही स्त्रींची इच्छा, अशी शपथ मनात घेऊन केवळ आणि केवळ दुसऱ्यांसाठीच तो महात्मा किंवा राजे लढत राहिले. त्यांचं जीवन जर तुम्ही वाचलं तर तुमच्या लक्षात येईल की आपण काय जीवन जगतो. आपले छोटे आजूबाजूचे अगदी साधंच जर उदाहरण घ्यायचं झालं तर आपल्या आजूबाजूचे अनेक लोक आपल्या आजूबाजूला फिरत असतात, ज्यांचं जीवन आपल्या लक्षात येत नाही, तर त्यांचंही थोडं जीवन तपासून पहा. डॉक्टर APJ Abdul Kalam बघा. अगदी साधंच जर उदाहरण द्यायचं झालं तर प्रत्येक व्यक्तीचं आयुष्य तपासून बघायला शिका. प्रत्येक व्यक्ती काहीतरी वेगळं करत असतो आणि कुठे ना कुठे तो दुसऱ्यांसाठी जगण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याला जाणीव नसते की आपण दुसऱ्यांसाठी जगतोय. म्हणून हे रिअलायझेशन व्हायला हवं किंवा मला जाणीव व्हायला हवी की मी थोड्या फार प्रमाणामध्ये कोणासाठी तरी जगतोय, पण ते जगणं आणि इतरांचं जे महान लोकं होऊन गेले त्यांचं जगणं याच्यामध्ये फरक असतो. फरक तो एवढाच असतो की जे जे महान लोकं होऊन गेले ते कुठलाही स्वार्थ न ठेवता दुसऱ्यांसाठी जीवन जगले, आणि आपल्यामध्ये फरक असा आहे की आपण दुसऱ्यांसाठी जगतो खरं, पण स्वार्थ ठेवून जगतो. आईवडील मुलांना जन्म देतात, त्यांना वाढवतात, पण कुठे ना कुठे त्यांच्या इच्छा अपेक्षा दडलेल्या असतात की मुलांनी पुढे जाऊन आपल्याला सन्मान द्यावा, आपलं पालनपोषण करावं, आपलं सगळं जे म्हातारपणी सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या व्यवस्थित व्हाव्या. आता काही काही लोकं असतात किंवा काही काही पॅरेंट्स असे असतात, काही काही आईवडील खूप निस्वार्थी क्वचित असतील असं, पण जनरली असं असतं. आणि याच दृष्टीने तुमची वंश परंपरा वाढवली जाते की एक म्हातारपणाची एक ती आधार निर्माण व्हावा म्हणून या गोष्टी केल्या जातात. म्हणजे प्रत्येकाचं जीवन काहीतरी स्वार्थ ठेवून आपण जगत असतो हे लक्षात येत नाही, म्हणजेच खऱ्या अर्थाने आपलं आयुष्य समजलंच नाही आहे.
मग इन शॉर्ट, जर आयुष्य समजलं आहे किंवा आयुष्य समजून घ्यायला हवं, आयुष्य कसं जगावं, आयुष्य का जगायचं आहे, आयुष्य कोणासाठी जगायचं आहे आणि कसं जगावं, याचं एक 2 मिनटात मी फक्त क्लिअर करते की आयुष्य कुठलाही तुम्ही आयुष्यातला तुमचा क्षण जर दुसऱ्यांसाठी देत असाल तर कुठलाही स्वार्थ न ठेवता द्या. कुठलाही व्यवहार नात्यांमध्ये होऊ देऊ नका, कारण व्यवहार ही अशी गोष्ट आहे की तुमचं आयुष्य खराब करून टाकते ते. जर तुम्हाला काही करायचंच आहे ना कोणासाठी, तर कुठल्याही परतीची अपेक्षा न ठेवता ते करा, कारण तो जो व्यवहार होतो तो शुद्ध प्रेमाचा, ओन्ली प्रेम आणि प्रेम त्याच्यामध्ये असतं. त्याच्यामध्ये तो व्यवहार न होता एक दुसऱ्यांसाठी केलेली एक निस्वार्थ सेवा ती होऊ शकते. त्याच्यामुळे तुमच्या नात्यांमध्ये शक्य तेवढं टाळा की व्यवहार होऊ देऊ नका. जर करायचंच झालं तर प्रेम करा, प्रेमाने करा, कुठल्याही परतीची अपेक्षा न ठेवता द्या. म्हणजेच इन शॉर्ट एवढं सांगायचं आहे मला की आयुष्य आपण तेव्हाच म्हणू शकतो की आयुष्य मला समजलं आणि त्या पद्धतीने मी जगतोय. म्हणजेच दुसऱ्यांसाठी मी जे काही करते ते कुठलाही स्वार्थ किंवा कुठलीही परतीची अपेक्षा न ठेवता ते करत राहणं. आपलं जीवन 10 लोकांसाठी, जे काही आपल्या आजूबाजूला लोक आहेत त्यांच्या कामी यावं या हेतूने आपला जीवनातला प्रत्येक क्षण आपण जगावा. कधी कधी असं होऊ शकतं की आपण जे वर्तन करतो ते समोरच्याला चुकीचं वाटू शकतं किंवा हा चुकीचंच वागतो असं वाटू शकतं. पण तुमच्या आत्म्याला, आपल्या आत्म्याला, आपल्या मनाला हे क्लिअर असलं पाहिजे की मी जे जीवन जगतोय किंवा मी जे जीवन जगतीये ते जीवन नक्कीच दुसऱ्यांसाठी आहे. जरी ते वरून असं वाटत असलं की नाही हे खूप विचित्र जीवन आहे, हे व्यक्तीचं खूप विचित्र जीवन आहे, पण आपल्याला क्लिअर असलं पाहिजे की आपण कोणाचं याच्यातून नुकसान करत नाही, प्रत्येकाच्या कल्याणासाठी आणि जी त्याचं समृद्ध जीवन होण्यासाठीच आपण मार्गस्थ आहो किंवा आपण तशा पद्धतीने जीवन जगतोय. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आयुष्य जगताना आपण का जगतोय हे आपल्याला क्लिअर असायला हवं. कारण प्रत्येकाला सगळ्या इच्छा कंप्लीट झाल्यानंतर एक अशी स्टेज येते की आपली काय इच्छा अपूर्ण तेच कळत नाही. म्हणजे सगळ्या इच्छा आपल्या पूर्ण पूर्ण होत जातात आणि तरी कुठेतरी अपूर्णता वाटते की अरे सगळं आहे आपल्याकडे, आपल्याकडे गाडी, आपल्याकडे बंगला आहे, आपल्याकडे पैसे आहेत, प्रचंड संपत्ती आहे, राहायला चांगलं घर आहे, कपडे आहे, सगळं आहे, पण तरी जीवन अपूर्ण का वाटतं? चांगली मुलं आहे, चांगले आईवडील आहे, चांगली पत्नी आहे, सगळ्या गोष्टी आपल्या आजूबाजूला आहेत, तरी आपण अपूर्ण वाटतोय. त्या अपूर्णतेचं कारण असतं की आपण आपल्या स्वतःला कधी वेळच दिलेला नसतो, आपण आपल्या स्वतःला कधी ओळखलेलंच नसतं. म्हणून जर आयुष्यात जर काही करायचं असेल आणि जर ज्याला आपण असं म्हणू शकतो की खरं आयुष्य समजलं आहे, तर त्याने पहिली ही गोष्ट करण्याचा ट्राय करा की स्वतःला समजून घ्या.
की मी कोण आहे, मी काय आहे, मला काय करायला हवं, मला काय द्यायला हवं. आपण इतके स्वार्थी झालो आहे की आपल्याला काय हवं तेच आपल्याला कळत नाही आहे. म्हणजे आपण आपल्यावरतीच अन्याय करतो. मी काय आहे, मला काय करायला हवं, मला काय आवडतं किंवा खरंच माझ्या आतून आवड काय आहे, मी माझ्यासाठी वेळ देते का, मी माझ्यासाठी वेळ काढतो का, माझ्या अंतर्मनातल्या इच्छा ज्या आहेत, माझं अंतर्मन वेगळं काहीतरी सांगत असताना आपण वेगळंच काहीतरी करतो. कधी प्रत्येकाने असं आठवावं किंवा असं शांत बसून विचार करावा की आपण स्वतःसाठी फक्त असं शांत बसून कधी विचार केला आहे का, आपल्या स्वतःसाठी कधी वेळ दिला आहे का? स्वतःसाठी वेळ देतो फक्त सगळ्या बाह्य गरजांसाठी, हे पूर्ण कर, ते पूर्ण कर, हे आण ते आण, कमवत राहा, या गोष्टींसाठी वेळ देतो. पण कुठेतरी समजून घ्या की ज्याला आयुष्य समजून घ्यायचं आहे त्याने अगोदर स्वतःला समजून घ्या. स्वतःच्या आतमध्ये एक अशी शक्ती आहे की जी तुम्हाला ते सगळं प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करते, पण तुम्ही तिच्याशी कनेक्ट नाही आहे म्हणून तुमच्या ज्या सगळ्या गरजा आहेत त्या अपूर्ण वाटतात. म्हणजे सगळं मिळूनही तुम्हाला अपूर्णता वाटते, त्याचं एकच रिझन आहे की तुमच्या आतमध्ये जी शक्ती आहे तिच्याशी तुम्ही वेल कनेक्टेड नाही आहे. जर तुम्ही वेल कनेक्टेड होण्याचा ट्राय केला तर कदाचित तुमच्या सगळ्या गरजा सॅटिस्फाय होतील आणि बाह्य समृद्धी म्हणजे बाह्य जीवन अधिक समृद्ध झालेलंच आहे. जर आतलंही जीवन तुम्ही समृद्ध करू शकला आणि दोघांचा जर समन्वय घातला गेला तर तुम्हाला तुमचं जीवन कधीच अपूर्ण वाटणार नाही आणि मग खऱ्या अर्थाने असं आपल्याला म्हणता येईल की आपण आयुष्य जगायला शिकलो. म्हणजेच माणूस जन्माला येतो, आयुष्य जगतो, त्याच्यामध्ये एकच गोष्ट त्याने क्लिअर करावी की सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तरी ॲटलिस्ट किंवा ते जीवन जगता जगता मी कोण आहे, मी का जन्माला आलो आहे, मला काय करायचं आहे आणि मेन म्हणजे स्वतःच्या आतमध्ये जी शक्ती आहे त्याच्यासाठी कधीतरी वेळ देण्याचा प्रयत्न करा. म्हणजे जीवनामध्ये सगळ्या मिळाल्यानंतरही तुम्हाला जीवन अपूर्ण वाटतं, ती अपूर्णता वाटणार नाही, हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि जेव्हा हे समजेल तेव्हा आपण असं म्हणू शकतो मला आयुष्य समजलं आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच. नेक्स्ट व्हिडिओजमध्ये आपण नवीन विचार आणि नवीन विषय घेऊन नक्कीच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.